नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About Education या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर टुडे अपडेट, आजचा अपडेट काय आहे हे आपण जाणून घेऊया. आजचा अपडेट शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ही बातमी काय आहे हे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघूया. इथे बघा हेडलाईन, उद्यापासून राज्यात लागू होणार 5 मोठे निर्णय. तर ते कोणते निर्णय आहेत ते आपण आता पुढे बघूयात. राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी 5 मोठे निर्णय घेतले आहेत. तर जास्त वेळ न लावता जाणून घेऊया कोणकोणती 5 मोठे निर्णय शेतकऱ्यांसाठी घेण्यात आले आहेत. तर इथे बघा मित्रांनो, पहिला निर्णय आहे 2017मध्ये 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी इतका कर्जमाफीचा लाभ मिळाला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. तरी या 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यासाठी घोषणा आज मी इथे करतो असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. तर हा झाला पहिला निर्णय. आता दुसरा निर्णय काय आहे हे बघा. पंजाबराव देशमुख व्याज सवलत 3 लाखापर्यंत पीक कर्जाची संपूर्ण परतफेड केली तर शेतकरी असं 3% व्याज सवलत अनुदान दिले जाते. म्हणून या वर्षासाठी 72 कोटी रुपये खर्च करण्यात आले आहे. त्याचबरोबर अटल अर्थसहाय्य योजनेत मुदतवाढ दिली आहे. तसेच 448 प्रस्तावांना कर्ज आणि अनुदान देणार आहेत. त्यासाठी 72 कोटी 42 लाख रुपयांच्या निधीस मान्यता दिली आहे अशी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे. तर तिसरा निर्णय असा आहे की 2019मध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये देण्याचा शासन निर्णय काढला आणि नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यास सुरुवात केली. तसेच आजवर 14,31,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे 5,190 कोटी रुपये जमा करण्यात आली असून उर्वरित शेतकऱ्यांना हे प्रोत्साहन अनुदान लवकरच देण्यात येईल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. तर पुढे बघा, पुढचा निर्णय, शेतकऱ्यांकरता नमो शेतकरी महासंघ निधी योजना यावर्षी सुरू केली. केंद्र शासनाच्या वतीने दरवर्षी 3 टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यात 6,000 रुपये जमा केले जातात. त्यात राज्य शासनाने आणखी 6,000 रुपयाची भर घालण्याचा निर्णय घेतला आहे. त्याकरिता 5,700 कोटी इतक्या रकमेची तरतूद करण्यात आली आहे आणि या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा हप्ता नवीन वर्षानिमित्त जानेवारी महिन्यात वितरित केला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे हे 5 मोठे निर्णय राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतलेले आहे. यामध्ये काही निर्णयांची अंमलबजावणी सुरू आहे तर काही निर्णयांची लवकरच होणार आहे. तर ही बातमी झाली सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतलेले 5 मोठे निर्णय. आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.